श्री स्वामी समर्थ. तर अमावस्येच्या दिवशी कोणते उपाय करायचे आपल्याला हे बघायचे आहे. अमावस्या हा दिवस पितरांना समर्पित असतो, तर त्यासाठी आपण या दिवशी पितरांची सेवा करायची असते. बरेच लोक अमावस्येला खूप नकारात्मक व वाईट दिवस म्हणून घेतात, म्हणजे हा दिवस चांगला नाही असं वाटतं बऱ्याच लोकांना. पण अमावस्या ही काही वाईट नाही, उलट या दिवशी आपण आपल्या पितरांची सेवा करू शकतो, जेणेकरून पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर अमावस्येचा प्रारंभ आहे आज बुधवार एकोणीस तारीख सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी अम Darsh amavasya सुरू होत आहे व ही अमावस्या संपणार आहे गुरुवारी वीस तारखेला दुपारी बारा वाजून सोळापर्यंत असणारे बारा वाजून सोळांनी अमावस्या संपणार आहे. या दिवशी आपण आपल्या घराचा उंबरठा हळदीने सारवायचा आहे, म्हणजे हळद मिठाचं पाणी करायचं आणि उंबरठ्यावर लिंप असं लेपन द्यायचं हळदीचं. पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यायचं. आपले सर्व यंत्र, वाहने व घर पूर्ण स्वच्छ करायचं. घरावरून आपण सात वेळेला उतारा करून नारळाचा उतारा करायचा आणि नारळ कचऱ्यामध्ये किंवा पाण्यामध्ये वाहून द्यायचं. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला विशेष सेवा करायच्या असतात, त्या म्हणजे त्या दिव म्हणजे अशा की आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून पंचगव्य पूर्ण शरीराला उठण्यासारखं लावायचं आहे व गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय म्हणत आंघोळ करायची आहे. तर आपल्याला जर शक्य असेल तर नदी किंवा तीर्थक्षेत्री जाऊन पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान करणं, आंघोळ करणं, तर आपण हे करू शकतो. पण शक्यतो बऱ्याच जणांना शक्य होत नाही. घरीच आपण स्नान करून अंगाला पंचगव्य लावायचं आहे. पण लक्षात ठेवायचं आहे की पंचगव्य अंगाला एकदा लावल्यानंतर त्यावरून साबण नाही लावायचे आपल्याला. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी आपल्या उजव्या हातामध्ये काय करायचं आहे, पिवळी मोहरी घ्यायची व ही मोहरी हातातच ठेवायची व अकरा वेळेला कालभैरव अष्टक व अकरा वेळेला वेदोक्त वल्गासूक्त म्हणायचं आहे व हे जे हे असतं ना घरामध्ये ती पूर्ण मोहरी आपल्या हे करायची आहे, पसरवायची आहे. म्हणजे यामुळे घरातमध्ये आपल्या जर काही वाईट शक्ती वगैरे किंवा भानामती व इतर सर्व आपल्याला बाधेपासून संरक्षण होते या उपायामुळे. अजून दुसरा उपाय असा की घराच्या आजूबाजूला सर्व देवी देवतांचा देवी देवतांना हार, नारळ, खडीसाखर ठेवायचे, म्हणजे मानसन्मान करायचा. आणि जर आपल्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल कुटुंबामध्ये तर या व्यक्तीं व्यक्तींना आपल्याला करायचं काय करायचं आहे त्या किंवा दु घर दुकान पण घ्यायचं, त्याच्यामध्ये नारळ घ्यायचे आणि त्यावर कोरडा शेंदूर घ्यायचा आणि त्याच्यावर त्रिशूळ आणि ना त्याच्यावर नारळावर त्रिशूळ काढायचा आहे आणि नारळाचा मग उतारा करायचा आणि मग नारळ कचऱ्यामध्ये टाकायचा आहे. व आपल्या घरातील व ऑफिसमधील दुकानातील जाळे वगैरे सर्व काढायचं आणि म्हणजे स्वच्छ करायचं, साफसफाई करायची थोडक्यात त्या दिवशी. व पाण्या पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडेसे जाड मीठ, हळ हळद घ्यायचं, लिंबू घ्यायचं, गोमूत्र घ्यायचं व पंचगव्य टाकायचं.
याने घर स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसून घ्यायचा. वाहन स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यावरून नारळाचा उतारा सात वेळेला वेळेला उतरवून श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवायचे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुद्रा मुजरा करायचा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यांवर वल्गा सुक्ता अकरा वेळेला बोलायचं. त्या पिवळ्या मोहऱ्या पिवळ्या कापडाच्या पिशवीत घे ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आतमध्ये ठेवायचे व वाहनाला आपली जी काळी केसरी असते ती अडकवायची आहे. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधायचा आहे. अमावस्येच्या दिवशी असोला नारळ, कोहळा किंवा गोरक्ष चिंच आणून त्याच्यावर आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ, दत्त महाराजांच्या बी
मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ.
नवनाथ मंत्र अकरा वेळेला, कालभैरवाष्टक अकरा वेळेला म्हणायचं आहे. वल्गा.